बोकरू सुटलंय, बोकरू सुटलंय. नाही नाही. हा. चला. हा.
अरे पट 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 आला जोगवा मागवा, मला मागत पुरत र.
कुठं गेली तू? कुठं
पाटलाच्या घरी होते म्हणा, जोगवा मागत होते.
अगं माझा उगा विचार सुद्धा करीना तू.
हा विचार कसा करायचा रे मूर्खिया, तुला आहे अक्कलीचा पट्टिया.
अगं लय तुला येडा वाकडा दिसतोय.
हा हा अगं नांदायचं नाही मला पाहिजे, नांदायचं नाही मला पाहिजे, नवरा पटत नाही ग, मी नवरा पटत नाही.
हॅलो. अग सांग तुला नांदायचे नाही का, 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 नाही का, सांग तुला नांदायचं नाही का, सांग तुला नांदायचं नाही का, सांग तुला नांदायचं नाही का. तुला जगाचं ऐकायचं आहे का, तुला जगाचं ऐकायचं आहे का? तुला जगाचं ऐकायचं आहे का, तुला जगाचं ऐकायचं आहे का? तुला नांदायचं नाही का,
ए, मूर्तिया, मला नाही नांदायचं. हा, अरे दोन पस्तीस झोपडी राहतो, रोज जोगवा मागून खातो. अरे माझ्या बापाच्या घरी सात बंगला आहे, वरी जायचं मला हिरवा बटन दाबलं, कुरु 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 वरी जात.
क्लिअर करा ना, क्लिअर
हा, नाही नांदायचं.
नाही काय नांदायचं मग?
सिस्टीम वर आहे.
काय बघायचा काय मूर्तिया?
हॅलो
हा, आकली झपाटी आहे का रे तुला? अरे दिवस मावळून देत नाही.
हॅलो,
हा, बारा लेकर झाल्यात, बारा लेकर मूर्त्या तुला सोडून देणार आहे.
बाई मोठी दैवानं,
बाय बाय बाय.
बाई मोठी दैवानं भांडी ठेवी ती घाण.
मूर्त्या जेवायला आहे का रे घरात? पत्राला जेवाय आज नाही का?
नाही.
मला ही जगतेवाडीची ठकी दिसते मला. जर मला केसावरती दुसरं घे मला बदलून आणि त्याला पिना फुगा लावून म्हणले शंभर रुपये दान केलं माऊली. अरे त्याचा आई पुण्यवान, बाप दान माऊली, आई बाप पुण्यवान लक्षात तर लेख दान करतो माऊली. आणि नांदायचं नाही मला बाय ग, नांदायचं नाही मला बाय ग, नवरा पसंत नाही ग.
एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जयसिंग जयसिंग लवकर यांच्याकडून चालू भारुडाकरता इमान शंभर रुपयाचा बहुमान आलेला आहे. तसेच दत्तात्रय लवंगरे यांच्याकडूनही शंभर रुपयाचा बहुमान आलेला आहे. त्याचप्रमाणे हरिश्चंद्र पवार याही भाविकाच्या मनाकडून शंभर रुपयाचा बहुमान आलेला आहे. आणि कृपया बक्षीसकारांना माझी एक नम्र विनंती आहे, भारूड संपल्यावर बक्षीस द्या, म्हणजे
माऊली नांदायचं नाही म्हणते मला.
आश्रू हेंगाडे
म्हणजे
हा
याही भक्तांनी एकशे एक रुपया दिला आहे.
विक्षेप होत नाही भारुडामध्ये.
तरुण पोरांना उभा करते माऊली, म्हातारीच्या मागे लागत नाही. मला मरेपर्यंत सांभाळावा. आत्रे आत्रे कारागिरा चक्केवाडीचे माऊली शंभर रुपये दान केलं, त्याच्या आई बाप कुठून निवांत झाला. एक दान करतो माऊली, कुणाचंही काम नाही. आ ए
चरण म्हणा तुम्ही, चरण म्हणा, मी ध्रुपद म्हणतो नुसतं.
बाई मोठी गुणाची रे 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 रे, बाई मोठी गुणाची तस्करीच्या जीवानाची, नांदायचं नाही मला बाई ग, नांदायचं नाही मला बाई ग, नवऱ्या पोटात नाही.
काय ए, तुम्ही नुसतं चरण म्हणा, मी ध्रुपद म्हणतो. तुम्ही चरण म्हणा, मी ध्रुपद म्हणतो.
ए मुर्द्या, अरे रानात जातो मुर्दा, सकाळच्या पहाटात जातो त्याच्या मा अरे रानात तळ जळते, मागे घेऊन जातो आंबाबाईचा दोघं मग.
आय मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा,
ए मूर्त्या, त्याच्या धमकीला जाणू करा, जमीन जाईल मूर्तिया, तुझी किरडी पा जाईल सका.
आय मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नसीब फुटलंय ग. चोरी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोरी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोरी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
नाही माझ्या चोळी फाटलाय रे, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय रे.
दारुड्या भेटलाय नवरा, दारुड्या भेटलाय नवरा, नसीब फुटलंय ग. अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
ओ फाटकेच लुगड्यानी तुटकीच चोळी.
ए फटके लुगडे तुटक्याचा जोया,
काठी माझ्याकडे द्यावं इकडं.
फाटक्या लुगड्या तुटकेचा जोये, शिवायला दोरा सुद्धा नाही ग. ए नांदायचं नाही मला बाया, नांदायचं नाही मला.
या.
चरण म्हणा हो तुम्ही, चरण म्हणा, ध्रुपद म्हणतो मी इथं. फटकी आंब जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी. अरे जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी आणि त्याच्यावर तेलाची धारी विनाई. ऐक मर्दार दारू पिऊन पडशील, ऐक मर्दार दारू पिऊन पडशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, कुठं बी मरशील.
या या रस्त्यावर कुठं बी भरशील, या या रस्त्यावर कुठं बी भरशील, या या रस्त्यावर कुठं बी भरशील.
ऐक मर्दार दारू पिऊन पडशील, ऐक दारू पिऊन पडशील, रस्त्यावर कुठं बी पडशील, रस्त्यावर कुठं बी पडशील, या रस्त्यावर कधी बी मरशील.
या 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 रस्त्यावर कुठं बी भरशील, या या रस्त्यावर कुठं बी भरशील.
ओ फटकी नवार तुटका पलंग.
काय म्हणतो मुंडकिया?
तुला खरं नाही नाही काय माझ्या खरं?
अयो जाईल पोराला बांधा
हा?
आता शिकाऱ्याला
बांधायचं.
दारू चढले.
करंट आलाय.
तुला नाही काय नांदायचं
हा हे बघ काठी, हे बघ, हे बघ, हे बघ काठी.
गेले बाई. हा?
नांदायचं नका म्हणतीये.
नाही काय नांदायचं म्हणजे का? हा? मी काय तुला वाकडा दिसतो काय वाकडा?
माझ्या गुलाबाच्या फुला लय वाईट वाटतंय मला, येतेस का नाही नांदायला सांगतो, येतेस का नाही नांदायला, येतेस का नाही नांदायला सांगतो, येतेस का नाही नांदायला.
येतीस का नाही नांदायला सांगतो, येतीस का नाही नांदायला, येतीस का नाही नांदायला सांगतो, येतीस का नाही नांदायला.
गुलाबाच्या फुला वाईट वाटतंय मला, गुलाबाच्या फुला वाईट वाटतंय
हो माऊली.
येतेच का नाही नांदायला सांगतो, येतेच का नाही नांदायला, येतेच का नाही नांदायला सांगतो, येतेच का नाही नांदायला.
सांगतो येतीस का नाही नांदायला, येतीस का नाही नांदायला, सांगतो येतीस का नाही नांदायला.
ओ, काय बायको तर केली वाघाने.
अगं ए ए ए, बायको.
अरे हे आत्रे काय मला नाव घे, नाव घे मला, नाव घे मला, नाव येतं का नाही?
ए ए ए माऊली, लगा बायको तर करून केली, लबण तांड्यावर आणले का काय?
काय काय
हा.
अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, हा नाच करायचा नाही माऊली.
हा हा हा, शबाश शबाश.
हा जबरदस्त चेंडू, जबरदस्त.
नाच करते काय?
अगं
नाव आत्र्या
हॅलो रेवण, अरे यांचं म्हणणं काय आहे? तुमच्या बायकोला मिशा कशा काय आल्या? मी म्हणलं ते आपल्या देशातली नाही, मी बाहेरून आणलेली बायको.
हे लबण तांड्यावरली बाय.
हा सर माऊली, माऊली पूर्वी का खेळ होता हा अस्वलाचा, हसवालाचा खेळ होता. माझ्या घरी बापाच्या सात तारला बंगला होता. त्या हसवाला खेळाला की बंगल्यात आणि त्या हसवारी येईल ती. हा आणि हसवारी गेल्यावर हे पिलू इकडे तिकडे मीच पेले म्हणलं, त्याला मिशी आल्या.
बाईच्या तवी नाही जोडा, बाईच्या तवी नाही जोडा, माई बशी जाऊन रडे दरसाडा.
सांग तुला नांदायचं नाही का, सांग तुला नांदायचं नाही का, सांग तुला नांदायचं नाही का,
सांग तुला नांदायचं नाही का, सांग तुला नांदायचं नाही का, नांदायचं नाही का, नांदायचं नाही का,
नाही का, नांदायचं नाही,
नांदायचं नाही का, नांदायचं नाही का,
नांदायचं नाही का, तुला नांदायचं नाही का.
सांग तुला नांदायचं नांदायचं ना, सांग तुला नांदायला नांदायचं ना. ओ
अगं ए ढक्या!
काय
अगं आमचा इवाय नाही का गावातला, त्यांनी मला दारू जोडा शंभर रुपये दिलं ग.
नाव घे मग त्यांचं नाव घे मुलगी.
आता नाही होय. अशी काय स्वरूपात.
तुझा पिवळा रुपये.
कस काय सूर्यामध्ये उगू नको, चंद्रामध्ये मावळू नको.
आ? आ. अलीकड डोंगर, पलीकड डोंगर, मधी पेरला लसूण.
आहा.
आग ठकी गेली रुसून तो आपतो फटफटीवर बसून.
बाया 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 बाया, आता मी नाव घेतो बर का.
आ?
हा हा, वाकडी तिकडी बाबळ आयक मूर्ती या वाकडी तिकडी बाबळ ती उगवली हाताच्या जोरावर, हिरे घातला होता माऊली.
आला काय गुण
ती उगवली हाताच्या जोरावर आणि मुर्द्याचं नाव घेते तबलीच्या उरावर.
आहा. वा वा.
दारू पायी नवरा माझा,
या महाराज.
दारू पायी नवरा माझा मेल्याला उठा. सांग माझ्या नवरोबाची दारू कधी माझ्या नवरोबाची दारू सुटन.